खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सी सी टी व्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवणकरांसाठी आनंदाची बातमी! कळवणहून नाशिकरोडला नवी बससेवा, पंचवटी एक्सप्रेससाठी थेट कनेक्शन. कळवण तालुक्यातील प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. कळवण, नांदुरी, अभोणा, वणी, दिंडोरी तसेच परिसरातील मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी आता थेट कळवण नाशिक रोड बससेवा सुरू करण्यात आली आहे. ही नवी बस सोमवार दिनांक सोळा जूनपासून सुरू होत असून सकाळी पाच वाजता कळवणहून निघून सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नाशिक रोड येथे पोहोचेल. विशेष बाब म्हणजे ही बस सकाळी सात वाजता नाशिक रोडहून सुटणाऱ्या पंचवटी एक्सप्रेस ट्रेनला थेट कनेक्शन देणार आहे. त्यामुळे प्रवाशांना थेट मुंबईकडे लवकर आणि सुलभ प्रवासाची सोय होणार आहे. नाशिक रोडहून परत येताना ही बस नाशिक सी बी एस मार्गे सप्तशृंगी गडपर्यंत धावणार आहे, ज्यामुळे गडावर जाणाऱ्या भाविक आणि पर्यटकांसाठी देखील ही बस उपयुक्त ठरणार आहे. या नवीन सेवेचा लाभ सर्वसामान्य प्रवासी, नोकरदार वर्ग, विद्यार्थी आणि व्यापाऱ्यांना होणार आहे. त्यामुळे मुंबईकडे प्रवास करणाऱ्या नागरिकांनी या बस सेवेचा जरूर लाभ घ्यावा, असे आवाहन कळवण आगाराचे व्यवस्थापक राहुल बोरसे साहेब यांनी केले आहे. कळवण परिसरात अशा सुविधा वाढवून ग्रामीण भागातील प्रवाशांचा दळणवळणाचा प्रश्न सुटत असून ही बससेवा भविष्यातील प्रवासाला नवी दिशा देईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.